घरी आलो आणि घरी येऊन बघतो तर काय, मम्मीचा पाय.
<laughs> कसा तुझं नवरा कलाकार आहे.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपली मुलुंडमध्ये होती आहे, कारण मी मागच्या वर्षी लडाखला गेलेलो, त्यानंतर अलिबाग राईडला गेलो. ए दादा, अलिबाग राईडला गेलो. सो हां, अलिबाग राईडला गेलो. त्याच्यानंतर मग मी बुलेट चालवलीच नव्हती. लोकल कधी गावात वगैरे घेऊन गेलो तर. आणि मग थोडंसं काम पण होतं, मग ते मी कॅप्टनला बोललो की गाडी बनवायची मला पण. आता आमचा प्लॅन चाललाय की अजून एक राईडचा प्लॅन करूया म्हणून. कॅप्टन बोलला की माझा जो मेकॅनिक आहे तिकडे जाऊ. तू का आहे ते तिथं?
8 वर्ष.
8 वर्ष, 17 पासून, 2017 पासून येतोय. तर मग बरं चल तिकडेच बनवूया. तिकडे आलोय मी आता, गाडी वगैरे खोलली आपली, काम करतोय अलीबाई. अलीबाई हॅलो, गोलू.
गोलू
चल आता त्याने काय काय लागेल.
8 वर्ष काम करून.
कॅप्टनला 8 वर्ष झाली एकाच माणसाकडे गाडी बनवते. ही बघा आपली लास्ट इयरला तुम्ही जेव्हा लडाखची सिरीज जर बघितली असेल तर लडाखच्या सिरीजमध्ये राजस्थानमध्ये माझ्याकडे ही गाडी होती. तो असा लुक होता.
किती दिले बघ त्यांना?
काजा वगैरे गेले, काजा, स्पिती व्हॅली, गोल्डन टेम्पल आहे ते इथला गेले. बाकी कुठं आहे रे Kargil? Ladakh adventure holiday, holiday पण गेले, LGI गेली स्पेलिंग.
आता नवीन राईड आहे ना आपली.
हा, आता नवीन राईडचा प्लॅन चालू आहे. सो मग तेव्हा आम्ही वेगळी बॅजिंग वगैरे करू, स्टिकरिंग वेगळी करू. चलताय चलताय थोडा बहुत खर्चा. तर चला आता इकडे गोलूबाईने सांगितलं सामान, ते सामान घेऊन येतो आणि मग ते करून घेतो काम. आणि आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. सो सकाळी मंदिरात नाही गेलो मी, नंतर संध्याकाळी जाईन. बाकी सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सांगा, आम्ही लडाखला आता सॉरी राईडला कुठला प्लॅन करू आता, कारण आमच्यामध्ये तर चला आपण निघू सर. आमच्यामध्ये तर आमचे 3-4 पॉईंट याचे चालू आहे की तिथे जाऊ, तिथे जाऊ, तिथे जाऊ वगैरे आमचं चालू आहे, पण फिक्स डेस्टिनेशन होत नाहीये. तर तुम्ही पण सजेस्ट करा, जर तुम्हाला सजेस्ट करावं असं वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा की आम्ही अजून कुठे कुठे जाऊ शकतो म्हणून. चला आता सामान घ्यायचं, सामान घेऊन येतो. इकडे गॅरेज वगैरे आहेत सगळे. आपली गाडी इथे आतमध्ये चालू केली त्यांनी काम. तर चला आता तिथेच बाजूला आलो स्पेअर पार्ट्स घ्यायला.
कॅप्टन जिथे जिथे घेऊन येईल तिथे तिथे यायचंय मला.
Trusted people.
हा ना.
महेश भाई.
अच्छा, जय महाकाल. चला, आता इथून सामान वगैरे घेऊन आणि मग जाऊया आपण सामान बसवायला.
महेश भाई.
जय महाकाल महेश भाई.
जय माता, जय माता. और क्या सेवा करूँ आपका?
बस. चाहिए भी कुछ पार्ट्स वगैरह चाहिए तो बताता हूँ आपको. सो चलो गाईज, आता माझी गाडी तर बनली, रेडी आली आणि आता गोलूभाई सुयोगच्या गाडीची राऊंड मारतोय टेस्टिंगला. ही माझी बुलेट बनलेली आहे. हे बघा, त्याच्यामध्ये आता ही माखली आहे, खूप माखली आहे. हे बघा, सगळीकडून हे झाली आहे. तर ती आता <coughs> घरी गेलो की एकदा मस्तपैकी क्लीन करून घेतो, वॉश करतो मस्तपैकी आणि मग
वृक्षा अरे कवरा नाही त्यांचे का काय बॅकग्राऊंड
ते बस ना ते गाडीवर. हा बस <laughs> साहेब, एक राऊंड मारा लेल.
एकला आले हो ना तुम्ही आवरा टाइमपास केले.
चल, आपण आता नंतर बनवू, चल.
तुझा भाई, मला माझी गाडी करायची आहे.
आई, 7 वाजलं बाई.
सावकाश जा. मी 11:30 12ला पण येईल, मी गाडी करूनच येईल.
ना तोपर्यंत नाही झाली मग.
करील तो, पैसे कोण देईल त्याला मग?
<laughs> सो चलो, गोलू गेला राईड मारायला, एक राऊंड मारून येईल, मग सांगेल काय काय काम आहे. बाकी गोलूला बायको बसल्या बसल्या पुढचा ब्रेक आवडला याचा, तर तुम्हाला आल्यावर दाखवतो बघा पुढचा ब्रेक. <laughs>
हैंडल गाड़ी गिरा है,
गाड़ी गिरा नहीं क्या फिर?
गाडी गिरा है.
गिरा है, गिरा है भाई.
हे बघा, हा ब्रेक दाबून वो पीछे से दबा दो ना थोड़ा सा.
ये तो गिर के डायरेक्ट हाथ में प्लेट डालता हूँ.
हैंडल टेढ़ा नहीं है, हैंडल टेढ़ा नहीं है,
फिर ऐसा ऐसा थोड़ा सा ऐसा झुका है ना, नीचे की तरफ झुका है ना थोड़ा सा.
मेरे को सही लगता,
ऐसे ये वाला
हाँ.
मेरा पोजीशन ही वैसा.
दाब ना गाडी, दाब मागच्या. हा ब्रेक दाबला पूर्ण.
ही पण दाखव, डिस्क प्लेट नाही आहे म्हणून ती गाडी तशी होती.
टेक्नॉलॉजी आहे.
डिस्प्ले हातात घेऊन आलाय.
नाही, नवीन टेक्नॉलॉजी आहे ती. पाचच्या ब्रेकने फक्त थांबते गाडी.
हा,
हा, कॉम्बी ब्रेक आहे, कॉम्बी ब्रेक.
कॉम्बी ब्रेक नाही ते नवीन ब्रेक आहे, नवीन आणले सुयोग दादाने.
माझ्या मॅकविल मॅकविल बूट माझा.
सो चलो, आता त्या गाडीचं पण काम करून घेऊ आणि मग जाऊ घरी. सो चलो, आता दोन्ही गाड्या फायनली रेडी झाल्या. हे बघा, ही माझी आणि सुयोगची, आमच्या दोन्ही गाड्या रेडी झालेल्या आहेत. आणि गाड्या रेडी होईपर्यंत वाजले आहेत 10 वाजून 53 मिनिटं. रेडी ना? तो महेशभाईचा शॉप पण क्लोज होतोय आणि लास्टला आमची बिलिंग चालू आहे. चलो महेश भाई, मिलते. जय महाकाल.
जय माता, जय माता.
सो चला, मुलुंडला आलेलो आम्ही गाडी बनवायला. आता लवकरच राईडचा प्लॅन होईल. जसं मी तुम्हाला मगाशी बोललो की आम्हाला लोकेशन सजेस्ट करा. पोंचो घालून आहे मी, पाऊस पडेल म्हणून. सो तुम्ही लोकेशन सजेस्ट करा आणि तोपर्यंत मग आम्ही तुमच्या कमेंट्स बघून मग आम्ही ठरवू. क्या एड्रेस अपने शॉप का?
अपना जो है ना एलबीएस जो रोड है ना मुलुंड ईस्ट का, मुलुंड वेस्ट में एलबीएस रोड है, वहाँ पे आज जो संतोषी माता मंदिर, लोकेशन एकदम सही हो।
हाँ, संतोषी माता मंदिर के पास.
डायरेक्ट मेरे को भी कॉल करेंगे तो बोलतो फिर मेरे को हो जाएगा.
<laughs> सो चला, सो हां, तुम्ही लोकेशन कमेंट करून सांगा, मग आम्ही त्याच्यावर प्लॅन बनवू आणि मग तिकडे राईडला जाऊ. चला आता जाऊया आपण घरी. सो गाईज, आता मी घरी पोचलो आणि घरी आलो आणि घरी येऊन बघतो तर काय, मम्मीचा पाय. पप्पा काय केलं या पप्पा? गाईज, मम्मीची एवढी धावपळ होते, एवढी धावपळ होते की पायाला प्लास्टर करायला लागला.
हो प्लास्टर
मग काय
बांधले दोस.
असाच मम्मीला असं मजा आलेली की असं पायात तर ते पैंजण जोडव्या घालून घालून मम्मीला कंटाळा आलेला. पण मम्मीनी, आणि घरात पण ती चप्पल घालायला लागते ना घरात मम्मीला, मग ती चप्पल कधी दीदी घालून इकडे जाते किंवा मम्मी कुठेतरी एखाद्या रूममध्ये ठेवते, मग ती चप्पल सापडत नाही, मग परत ते लाद्या थंड्या होतात, त्याचा त्रास होतोय. मम्मीनी डायरेक्ट चप्पल बांधूनच घेतली. दोन्ही पायाला बांधायचा ना.
त्याला उद्या बांधेन.
<laughs> काय काय हो नाही. सो मम्मीचा पाय, मम्मी जेव्हा नाशिकला गेलेली, नाशिकला पाय बाबाला काही खाऊ खाऊ घेऊन चाललेली ना.
गब्बस.
<laughs> आणि मम्मीचा पाय जिन्यावरून सरकला. पप्पा नक्की पाय सरकले का चप्पल घालायला कंटाळले ते म्हणून? चेंज केली लाईटी?
नाही ना,
चेंज करा त्या.
टाइमच काय भेटते बोल.
दोन लाईटी गेल्या त्या.
दोन लाईटी उडल्या ना त्यांच्या.
दोन उरले, एक त्यांची उरले, एक वरची बेसिंग वरची उरले.
मग ते आणल्या ना.
म्हणलं ना
अरे शी, ते चारच आणल्या
मग
मग चारच होते आपल्या त्यांची ऑर्डर.
इथले दोन ती बा आपटते.
ना मग. हां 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 हां
इथल्या दोन, एक माझ्या रूमची, एक बेसिंगची वरची, चार जण झाले.
अच्छा, मग ते चारही इथंच लावू,
इथं दोन पॅसेज मधली पण नाही होऊन ती बघ.
मग चारही
चारही इथं लावू ना, इथल्या दोन तिकडे नेऊ.
त्याची चालू आहे.
लावून बघा.
आहे बटन त्याचा, आहे बटन.
हा मग लावून बघा.
यो बटन त्याचा.
बघ, ती बघ चालू होते बाय बघ.
ती पण चालू होती बघ.
किती होईल बघ.
ती एकच होती.
माझ्या समोर होती बंद.
ती एकच चालू होती.
नाही, ती मधली पण चालायची.
ती बस ना त्यांना बस नाही ते.
चालू होती बाप्पा, जाम उजेड पडायचा तिथं.
आता किती झालं?
अच्छा सॉरी.
दुसरी ही पण चालू आहे, बघा लागेल कारण ना ते बस नाही.
तिचा बटन फॅनला लावला का?
हा?
तिचा बटन फॅनला लावला का?
नाही, फॅनला याचा बटन लावला. अच्छा, यो बटन त्याला लावला, त्याचा बटन याला लावला. नाही, याचा बटनच नाही ठेवला. त्याची ती वायर ती बघा तशी चांगली बघा.
तिला बटन हल्ले कोण?
इकडे इकडे कसं केलंय? वेगळं वेगळंच आहे.
नाही, तो वेगळा, तो तिकडचा, तो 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 वरचा मधला बटन त्यांचा आहे, ते मोरांचा मधला बटन तर वरचा. हां,
हा. किती लाईट चालू आहे? तो बटन कुठे आहे?
कुठली? तो पहिला बटन तिकडचा
यो ना.
तो बघा, तो तो ना बंद कर. नाही, इकडचा पहिला.
यो.
त्याला बटन हल्ले ना, म्हणजे तसं टांगता टांगता ना.
कर बंद.
हा.
हां, कोणता?
टांगता असा टांगता असं बटन तो त्या हल्ली त्या चालता तिला चालू करा तरी बटन काय खात ते वायर कशा करशील टांगतो.
बघ मी.
<laughs> कसा तुझा नवरा कलाकार आहे.
बाथरूम मध्ये, बाथरूम मधला हे पहिले जुने बाथरूम नल बघायला.
कसा?
तो अक्काचा बरोबर आहे नल.
अरे तो आता ही दिवाल त्याचं कनेक्शन आहे, तो भितला कसा टेकवशील टांगला.
मग त्याला क्लिप नसतात.
त्याला क्लिप मारायचं ना मग.
तो टेकून टेकून पाहिजे पडत क्लिप येईल ना.
मग
काय टेकून न जाऊ या कसं
हा, मग मागे सपोर्ट देता येते, तो मागे सपोर्ट पण भेटते.
तो प्लंबर असेल तेव्हा तो देईल ना, त्याला माहित असेल. सांबार असले तो कसं.
<laughs> चला, हा भूक लागली.
चला जेवून चला.
चलो काही जेवण करून घेतो.
रात्री 5 आहे.
घरी कोणीच नव्हतं. मामाने मला दोन फोन केलं, करून लागलं बोलते घरा कोण घरात कोण नाही बोलते, कंटाळलो. सो मी पण गाडीच्या कामासाठी गेलेलो आणि मग पप्पा कल्याणला होते. सो चला आता जेवण वगैरे करून घेतो आणि टुट्टू शर्टसाठी एक गाडी आणली, ती गाडी असेंबल करून घेतो.